हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक 217 ते 225. हे असो काय म्हणावे, सर्वज्ञ जाणती स्वभावे, तरी निके चित्त द्यावे हे विनंती माझी. जेथ साहित्य आणि शांती हे रेखा दिसे बोलती, जैसी लावण्य गुण कुळवती आणि पतिव्रता. आधीची साखर आवडे आणि तेची जरी ओखदी जोडे, तरी सेवा विना का कोडे नावा नावा. सहजे मलयानिलु मंदु सुगंधु, तया अमृताचा होय स्वादु, आणि तेथेची जोडे नादू जरी दैवगत्या. तरी स्पर्शे सर्वांग निववी, स्वादे जिव्हे ते नाचवी, देवीची काना करवी म्हणवी बापू माझा. तैसे कथेचे इये ऐकणे, एक श्रवणासी होय पारणे, आणि संसार दुःख मोळवणे विकृती विणे. जरी मंत्रेची वैरी मरे, तरी वायाची का बांधावी कटारे, रोग जाय दुधे साखरे, तरी निंब का पियावा. तैसा मनाचा मारू न करिता आणि इंद्रिया दुःख न देता, एथ मोक्षु असे आयता श्रवणाची माझी. म्हणोनी आथिलिया आराणुका गीतार्थु हा निका, ज्ञानदेवो म्हणे आईका निवृत्तिदासु.
पण हे राहू द्या, जास्त काय सांगावं. जे सर्वज्ञ आहेत त्यांना आपोआप समजतच आहे, तरी नीट लक्ष द्यावं हीच माझी विनंती. ज्याप्रमाणे एखादी स्त्री रूप, गुण आणि कुल यांनी युक्त आणि पतिव्रताही असावी, त्याप्रमाणे या बोलण्याच्या पद्धतीत शांत रसाला अलंकारांची जोड दिलेली दिसेल. आधीच साखर प्रिय आणि त्यात तीच जर औषध म्हणून मिळाली तर मग आनंदाने तिचं वारंवार सेवन का न करावं? मलय पर्वतावरील वारा स्वभावतःच मंद आणि सुगंधी असतो, त्यातच जर त्याला अमृताची गोडी प्राप्त होईल आणि दैवयोगाने त्याच्या ठिकाणीच सुस्वर उत्पन्न होईल तर तो आपल्या स्पर्शाने सर्व शरीर शांत करील, आपल्या गोडीने जिभेला नाचवील, त्याचप्रमाणे कानांकडून वाहवा म्हणवील. तसंच या कथेच्या श्रवणाने होणार आहे. एक तर कानांचं पारणं फिटेल आणि दुसरं अनायासे संसार दुःखाचं समूळ उच्चाटन होईल. जर मंत्रप्रयोगानेच शत्रूला ठार करता येईल तर कमरेस कट्यार व्यर्थ का बांधून ठेवावी? जर दुधाने आणि साखरेनेच रोग नाहीसा होईल तर कडुनिंबाचा रस पिण्याचं काय कारण? त्याप्रमाणे मनाला न मारता, इंद्रियांना दुःख न देता इथे नुसत्या ऐकण्यानेच घर बसल्या मोक्ष मिळणारा आहे. म्हणून प्रसन्न मनाने हा गीतार्थ चांगला ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञानसंन्यासयोगो नाम चतुर्थोऽध्यायः. श्री सच्चिदानंदार्पणमस्तु. हरि ओम.